नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Raees चित्रपटातील majumdar या अधिकाऱ्याप्रमाणे मोटरसायकलच्या सायलेन्सरवर रोड रोलर फिरवणाऱ्या पुसद वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांना अवैध प्रवासी वाहतूक करणारी लक्झरी बसेस दिसत नाहीत का, असा प्रश्न निर्माण झाला असून हिंमत असेल तर त्या लक्झरी बसेसवर जेसीबी फिरवून दाखवा, सर्वसामान्य नागरिकांकडून बोलून दाखविले जात आहे. पुसद वाहतूक शाखेकडून ज्याप्रमाणे टू व्हीलर वाहनांवर कारवाई केली जाते त्याप्रमाणे अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई का केली जात नाही, असा प्रश्न निर्माण झाला आहे. काही दिवसापूर्वी पुसद शहरातील पुसद वाहतूक शाखेकडून पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात टू व्हीलर वाहनावर कारवाई करीत टू व्हीलर वाहनांचे सायलेन्सर काढून त्यावर रोड रोलर फिरविला. हीच घटना कारवाई सलग दुसऱ्यांदा सेम जागी वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांकडून आणि कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली. असाच एक सीन शाहरुख खानच्या रईस या चित्रपटात असून चित्रपटातील पोलीस अधिकारी majumdar हा दारूच्या बाटल्यांवर रोड रोलर फिरवीत सर्व दारूच्या बाटल्या निकामी करतो, फोडून टाकतो. काय पुसदचे पोलीस अधिकारी चित्रपट पाहून कारवाई करतात की काय, असा प्रश्नही निर्माण झाला आणि सर्वसामान्य नागरिकांकडून विचारला जात आहे. सदर सायलेन्सरवर वाहतूक शाखेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी रोड रोलर फिरविला, पण कायद्यामध्ये अशा कारवाईला प्राधान्य आहे का, आणि असेल तरीही एकतर्फा कारवाई का? पुसद येथे अवैध प्रवासी वाहतूक करणारी लक्झरी बसेस व इतर वाहने पुसद वाहतूक शाखेला दिसत नाही का? पुसद शहरातील रोडवर उभे राहून अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या लक्झरी बसेस व इतर वाहनांना व वाहनवाल्यांकडून महिन्याला मायापुंगी मिळत असल्याने त्यांना सूट व सामान्य नागरिकांची लूट, सामान्य नागरिकांना त्रास दिला जात असून आधी अवैध प्रवासी वाहतुकीवर कारवाई करावी, मग सामान्य माणसावर कारवाई करावी, अन्यथा लवकरच सर्वसामान्य नागरिकांकडून पुसद वाहतूक शाखेच्या विरोधात दंड ठोकून आंदोलन केल्यास त्यात नवलाई राहणार नाही. पुसद येथील सुज्ञ नागरिकांकडून असे बोलून दाखविले जात असून लवकरच सर्वसामान्य नागरिक हा वाहतूक शाखेच्या विरोधात आंदोलन करण्याच्या तयारीत आहे. RNN news Marathi, Pusad.